माझं नाव तनू आहे आणि कदाचित माझ्यासोबत जे घडलं ते लग्नाच्या पहिल्या रात्री कोणत्याच मुलीसोबत घडलं नसेल. मला माझ्या नवऱ्याच्या रूपाने असा निर्दयी माणूस मिळेल याचा मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. आणि त्याने मला अनाथ आश्रममधून लग्न करून येथे आणले होते आणि मला अनाथ आश्रमातून आणले गेले होते. कारण हेच होतं की माझ्या नवऱ्याला त्याच्या घाणेरड्या वागणुकीबद्दल प्रश्न विचारणारं माझ्या मागे कोणी नव्हतं. मला माहिती होते की मी अनाथ आश्रमातून आले आहे आणि म्हणूनच लग्नानंतरची माझ्या मनात जास्त काही स्वप्न नव्हती. माझ्यासाठी कोणी आपलाच एक आधार मिळाला तेवढेच पुरेसे होते. माझा नवरा 35 वर्षाचा होता आणि तो दिसायलाही इतका काही चांगला नव्हता, परंतु मी 19 वर्षाची सुंदर तरुणी होते. माझ्या लग्नाचा पोशाख ही माझ्या भावी पतीने अनाथ आश्रमांच्या प्रभारींना दिला होता. मी माझ्या होणाऱ्या नवऱ्याला लग्नाआधी कधीही बघितले नव्हते. लग्न झाल्यावर मी अनाथ आश्रमाला निरोप देऊन त्याच्यासोबत त्याच्या घरी गेले. निरोपाच्या वेळी मला माहीत नव्हते की माझ्या नशिबाचा खरीददार कोण आहे. मी माझ्या मैत्रिणींपासून दूर जाण्याच्या दुःखाने रडत रडत माझ्या नवरा रमेशसोबत त्याच्या घरी आली, जिथे माझे पती एकटेच राहत होते. मला सांगितले होते की तुझा फोटो बघूनच त्यांनी तुला पसंत केले आहे. रमेशने माझा हात धरून मला खोलीत बसवले. मग त्याने मला आराम करण्यास सांगितले आणि मी लगेच माझं घोंगट किंचित मागे ओढून आरामात खोलीत बसले होते. बेडवर बसूनच मी पूर्ण खोलीचे निरीक्षण करत होते. मलाही आता माझं आयुष्य आतापर्यंत सर्व अपूर्ण रमेशसोबत पूर्ण झाल्यासारखे वाटत होते. पण मला हे माहिती नव्हतं की ही तर माझ्या आयुष्यातील दुःखाची सुरुवात आहे. मग काही वेळाने रमेश खोलीत आला तेव्हा त्याला बघून माझ्या हृदयाची धडधड व त्याचा गडद वर्ण, सामान्य वैशिष्ट्ये आणि भरड शरीर बघून मला असे वाटले की त्यांना देऊन प्रभारीने माझ्यावर खूप मोठा अन्याय केला आहे आणि मी माझ्या नशिबातही लढू शकत नव्हती. माझ्या नात्याबद्दल मला विचारणारे आणि माझ्या इच्छा जाणून घेणारे माझे पालकही नव्हते. त्यामुळे मला ते नाते जशीच्या तसेच स्वीकारावंच लागले. अनाथ मुलींसोबत असेच घडते. कोणतीही नाती मिळाली तरी मुलींना लग्न करायला भाग पाडतात. पण मी स्वतःला धीर दिला आणि विचारू लागले की काहीही असले तरीही मी माझ्या नवऱ्याच्या प्रेमाचा नक्कीच स्वीकार करेल. पण मला हे माहिती नव्हते की ज्या प्रकारे माझा नवरा दिसायला कुरूप होता त्याच प्रकारे त्याचं मनही कुरूप होतं. लग्नाच्या रात्री माझ्याजवळ बसण्याऐवजी तो माझ्यासमोर ठेवलेल्या चेअरवर बसला आणि त्याने खिशातून सिगारेट काढली आणि ती ओढू लागला. त्याची नजर माझ्या अंगभर फिरत होती. यावेळी मी खूप घाबरले होते, पण मला माझ्या नवऱ्याची ती नजर खूप त्रास देत होती. त्याच्या नजरेत मला या नात्याविषयी प्रेम आणि आनंद काहीच जाणवत नव्हता.
त्याची ही कोणती पद्धत होती हे मला कळले नाही. रात्री बसून माझा हात धरून माझ्यावर प्रेम व्यक्त करायला हवे होते, पण त्याने माझ्यासोबत जे केले ते खूप लज्जास्पद होते. माझ्या नवऱ्याच्या चेहऱ्यावरचे विचित्र भाव बघून मी खूप घाबरले होते. काय करावे आणि काय नाही हे मला समजत नव्हते. तेवढ्यात तो म्हणाला, पण यावेळी त्याचे शब्द जरा कठोर होते, तुला ऐकू येत नाहीये का? तुझी ओढणी काढ. त्याचे म्हणणे मी कोणत्याही किमतीत स्वीकारू शकत नव्हते. मी म्हणाले की मी हे सर्व करू शकत नाही. माझे म्हणणे ऐकून त्याने माझ्या गालावर जोरात मारले आणि तो म्हणाला, तू तुझी लायकी विसरलीस का? मी तुला कुठून उचलले? तू माझ्या पायाच्या चप्पलच्या बरोबरीचीही नाही. त्यामुळे जर तू माझ्या शब्दांना नकार दिला तर मी तुझा जीवच घेईन. त्याच्या कठोर बोलण्याने मी खूपच घाबरले आणि रडू लागले. मला माझ्या नवऱ्याकडून अशा कडक वागणुकीची अपेक्षा नव्हती. मी घाबरून थोडी मागे सरकले. तेव्हा त्याने मला केसांनी पकडून जवळ आणले आणि त्याने त्याचे रागाने रक्त भरलेले डोळे माझ्यावर केंद्रित केले आणि लक्ष माझ्यावर केंद्रित केले आणि अतिशय कठोर शब्दात सांगू लागला की मी तुला जे सांगितले ते कर. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मला जबरदस्ती करू नका, मी हे सर्व करू शकत नाही. माझे बोलणे ऐकून तो हसायला लागला आणि म्हणाला, मी तुला जिथून आणलंय ना तिथे काय होते काय नाही ते मला सांगू नको. माझ्यासमोर जास्त नाटक करू नकोस. अनाथ आश्रमाच्या नावाखाली तिथे कसली मज्जा मारली जाते हे पण मला माहिती आहे. जर तू तिथे उपस्थित पुरुषांचे मनोरंजन करू शकतेस तर मग तुझा नवरा होण्याच्या नात्याने माझा तुझ्यावर जास्त अधिकार आहे. माझा सर्वात जास्त अधिकार आहे. मी तुझ्याशी चांगले वागावे असे जर तुला वाटत असेल तर मी तुला सांगतोय ते कर. मी आश्चर्याने त्याच्याकडे बघत होते. त्याला जसं वाटत होतं तसं मी अजिबात नव्हतं. आमची प्रभारी खूप छान होती आणि तिने स्वतःच्या मुलींसारखे आमचे संरक्षण केले होते. इतर अनाथ आश्रमांमध्ये अनाथ मुली आणि महिलांना कसे वागवले जाते आणि कोणता खेळ खेळले जातात हे मला माहिती नव्हते. मी रमेशला म्हणाले की तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, तुम्हाला वाटतं तसं काही नाही. मी अजून काही बोलायच्या आधीच त्याने माझ्या हातावरची पकड घट्ट केली, माझे केस धरले आणि म्हणाला की तू फालतू बोलून मला पटवण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझे कपडे काढ, तुझ्या अंगावर कपड्याचा एक तुकडाही राहायला नको. आणि त्यानंतर तुला माहितीच आहे की आज आपली सुहागरात आहे, म्हणजे लग्नाची पहिली रात्र. पण मी तुझ्यासोबत ही रात्र साजरी करणार नाही. त्यापेक्षा तू स्वतः लग्नाची रात्र एकटीच साजरी कर. त्याच्या तोंडातून हे लाजीरवाणे शब्द ऐकत होते आणि त्याच्याकडे बघत होते. मी ऐकले होते की नवरा बायकोचं संरक्षण करतो. देवाने पती पत्नीचे नाते अत्यंत पवित्र बनवले आहे.
पती पत्नी दोघेही एकमेकांचा मान सन्मान जपतात, पण माझा हा नवरा तर मला तसे गृहस्पद कृत्य करायला सांगत होता. तो जे बोलला ते मला अजिबात मान्य नव्हते, म्हणून मी दार खोलून बाहेर पडले. मला एक सुरक्षित आश्रय हवा होता, पण कदाचित मी इतकी भाग्यवान नव्हते, कारण मला त्या घरात स्वतःला त्या माणसापासून वाचवण्यासाठी कोणतीच सुरक्षित जागा सापडली नाही. तो माणूस लगेच माझ्या मागे धावला आणि त्याने हाताने पकडून मला खोलीत ओढले आणि मी किंचाळू लागले. मी म्हणाले, मला सोडा, मी माझं आयुष्य तुमच्यासोबत जगू शकत नाही, मला परत अनाथ आश्रमात सोडा. मी पुढे अजून काही बोलणार तेवढ्यात त्याने मला मारायला सुरुवात केली. त्याने माझ्या दोन्ही गालावर चापट मारली आणि मला बेडवर ढकलले. मग खिशातून एक सिगारेट काढून पेटवली आणि जळत्या सिगारेटने माझा लेहंगाही पेटू लागला. तो म्हणाला, मी बघतो की किती दिवस तू माझं ऐकणार नाहीस. आणि हे सगळं बघून मी अस्वस्थ झाले. माझा लेहंगा आता खूप जळत होता, म्हणून मी पटकन लेहंगा काढला आणि ब्लँकेटने स्वतःला झाकले. मला असहाय्य सोडून ते हसतच खोलीतून बाहेर पडला. मी माझ्या नशिबावर असहाय्यपणे रडत होते आणि मी सकाळपर्यंत अशीच रडत राहिले. सकाळी खोलीत आल्यावर त्याच्या हातात बॅग होती. ती बॅग त्याने माझ्या तोंडावर फेकली आणि म्हणाला, त्यात काही कपडे आहेत, त्यातून एक ड्रेस काढ आणि तो घालून बाहेर ये आणि माझ्यासाठी पटकन नाश्ता बनव. त्याचे ते शब्द द्वेष आणि अपमानाने भरले होते. मी कपडे बदलले आणि रडत रडतच खोलीतून बाहेर पडले. समोर एक छोटासा स्वयंपाकघर होतं. मी स्वयंपाकघरात येऊन नजर फिरवली तर संपूर्ण स्वयंपाकघर अस्वच्छ होतं. उष्टी भांडी पण पडलेली होती. गॅसवर चहाची पतेली होती, जी वाईटरित्या जळून काळवंडलेली होती. मी स्वयंपाकघर थोडे स्वच्छ केले आणि नाश्ता तयार करू लागले. फ्रीजमध्ये सर्व काही होते, पण संपूर्ण फ्रीज अस्वच्छ होता. मी नाश्ता तयार करून समोर टेबलावर ठेवला, पण रमेश सोबत बसून स्वतः नाश्ता केला नाही. किचनमध्ये उभे राहून थोडा नाश्ता केला आणि मग पुन्हा साफसफाई करू लागले. नाश्ता करून महेश स्वयंपाकघरात आला. त्याला बघून माझ्या मनामध्ये एकच भावना आली आणि ती म्हणजे भीती. तो माझ्याकडे आला आणि म्हणाला की तू रात्री जे केलास त्याची पुनरावृत्ती झाली तर आजही मी पूर्ण खोली जाळून टाकेन आणि तुलाही जाळून टाकेन. हे ऐकून मी पुढचा श्वास घ्यायला विसरले. त्याचे म्हणणे सांगून तो घरातून निघून गेला. जेव्हा मी स्वयंपाकघरातून बाहेर आले तेव्हा तो घरी नव्हता. हे बघून मी पण सुटकेचा निश्वास सोडला. पण रात्रीचा विचार करून पुन्हा माझे मन थरथरले. मला अजूनही समजले नाही की हा माणूस असे का करतो आहे. त्याला जर अत्याचाराचेच लक्ष्य बनवायचे होते तर मग फक्त अनाथ आणि असहाय्य मुलीचाच का?
ती गरीब मुलगी लहानपणापासून असेच आयुष्य जगत आलेली असते. मी विचार केला की माहीत नाही रात्री घरी आल्यावर माझा नवरा माझ्यासोबत अजून कोण क्रूरपणा करेल. रात्रीचा तो प्रसंग आठवून मला तर आता भीती वाटू लागली होती. म्हणून मी तिथून पळून जाण्याचा निर्णय घेतला. मी माझ्या खोलीत गेले आणि त्याने सकाळी आणलेल्या छोट्या बॅगेत माझे काही कपडे ठेवले आणि मी बाहेर जाऊ लागले. मात्र मुख्य गेट उघडण्याचा प्रयत्न करताच गेट बाहेरून बंद असल्याचे मला धक्काच बसला. आणि घरात अशी काही वस्तू नव्हती की त्याच्या सहाय्याने मी भिंतीपलीकडे जाऊ शकेल. मी सर्व रूमच्या खिडक्या उघडून पाहिल्या, पण सर्व खिडक्यांना लोखंडी शटर होते. मी एखादी कैदी असल्यासारखे आता मला वाटत होतं. माझ्या नशिबावर मी पुन्हा रडू रडू लागले. मी रडत रडतच जेवण तयार केले आणि तो रात्री घरात शिरला तेव्हा घाबरून मी पटकन माझ्या खोलीत गेले आणि दरवाजा लावून बसले. तो येण्यापूर्वी मी जेवण करून घेतले होते, कारण मला त्याचे तोंडही बघायचे नव्हते. मला त्याची खूप भीती वाटत होती. पण हे फक्त काही मिनिटे झाली होती की त्याने माझ्या खोलीचा दरवाजा जोरजोरात वाजवायला सुरुवात केली. दारासह माझे हृदयाचे सुद्धा जोरजोरात धडधडू लागले. तो अगदी कठोर शब्दात म्हणाला की दार उघड, नाहीतर दार तोडून मी तुझी खूप वाईट अवस्था करेल. मला माहिती आहे की तू खोलीत कोणासोबत तरी बसली आहेस. कोण आहे तुझ्यासोबत? हे ऐकून मला धक्काच बसला. त्याने ज्या प्रकारे घराला कुलूप लावलं होतं त्यामुळे येथे कोणीही येऊ शकत नव्हते. मी पटकन उठून दार उघडले. त्याने मला ढकलून दिले आणि खोलीत शोधू लागला. कधी तो कपाटाखाली तर कधी पडद्याआड तर कधी कपाट उघडू लागला. मी विचारले की तुम्ही कोणाला शोधतात? येथे तर कोणीच नाहीये. येथे कोणी नाही तर मग तू दरवाजा का बंद केला होतास? तू माझ्याशी खोटे बोलत आहेस, असं म्हणत वॉशरूममध्ये गेला. कदाचित मी तिथे कोणाला लपवले आहे की नाही हे पाहण्यासाठी तो तिथे देखील तपासत होता. त्याची ही संशयास्पद वृत्ती पाहून मला समजले होते की तो एक संशयास्पद प्रकारचा व्यक्ती आहे. संपूर्ण खोली पाहिल्यानंतर तो म्हणाला, जर मला इथे कोणी अनोळखी व्यक्ती दिसला तर मी तुझे तुकडे तुकडे करेन, असे म्हणत तो खाली बाहेर गेला. रात्री त्या माणसाचा हट्टीपणा पुन्हा स्पष्ट झाला. पण यावेळी त्याने सांगितलेले कोणतीही गोष्ट मी नाकारली नाही, कारण माझ्यात मार खाण्याची हिंमत नव्हती. आता हे रोजच व्हायला लागलं की तो माणूस माझ्यावर अत्याचार करून बाहेर जायचा. रात्रभर तो खोलीत यायचा नाही. हळूहळू आमच्या लग्नाला एक महिना उलटून गेला आणि या एका महिन्यात त्याने मला एकदाही स्पर्श केला नव्हता.
एका रात्रीत अचानक चोरटे आमच्या घरात घुसले. त्यावेळी मी गाढ झोपत होते. तेव्हा मला जाग आली. बाहेर आवाज आला. माझा नवरा कोणाशी तरी भांडतोय असे मला वाटले. मी खोलीतून बाहेर आले तेव्हा त्या चोरांनी माझ्या नवऱ्याच्या डोक्यावर पिस्तूल ठेवले आहे हे बघून मला धक्का बसला. माझे पती जखमी झाले होते आणि हे बघून मी खूपच घाबरले होते. मी ताबडतोब माझ्या नवऱ्याकडे धाव घेतली आणि त्या चोरांना सांगितले की कृपया माझ्या नवऱ्याला काहीही करू नका. तेव्हा चोराने मला सांगितले की जर तुला तुझ्या नवऱ्याला जिवंत बघण्याची इच्छा असेल तर तुमच्याकडे जे काही असेल, दागिने आणि रोख रक्कम आहे ते लगेच आमच्याकडे आण. मी लगेच माझ्या खोलीत गेले. जेव्हा मी माझ्या कपाटाचे कुलूप उघडले तेव्हा त्यात काही कॅश होते आणि काही दागिने देखील पडले होते, जे माझ्या नवऱ्याला मला लग्नात घालायला लावले होते. मी ते सर्व आणून त्या चोरांच्या हवाली केले. ते पैसे आणि दागिने घेऊन ते चोर तिथून निघून गेले. मी रडायला लागले. माझ्या नवऱ्याला जास्त काही लागले आहे का हे बघण्यासाठी मी त्याच्या चेहऱ्यावर, हातावर नजर फिरवत होते, कारण कदाचित त्या चोरांशी लढल्यावर त्याचा चेहऱ्यावर जखमा झाल्या असतील. ओठांजवळून रक्तस्राव झाला होता. मी माझ्या ओढणीने त्याचा चेहरा स्वच्छ केला. मी रडत रडत त्याला विचारू लागले की तुम्ही त्याच्याशी का भांडलात, तेही फक्त काही पैशांसाठी? माझ्यासाठी पैसे किंवा हे दागिने वगैरे महत्त्वाचे नाहीत. तुम्हाला काही झालं तर मी काय करणार? माझे बोलणे ऐकून पहिल्यांदाच तो माझ्याकडे असा बघत होता, जणू मी जे काही बोलले त्यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. तो म्हणाला, तू एवढी माझी काळजी का करतेस? मी म्हणाले, कारण तुम्ही माझे पती आहात. मी तुमची काळजी करणार नाही तर कोण करणार? मी जे बोलले ते ऐकून त्याचा चेहरा लाल झाला. त्याने लगेच आपल्या खोलीत जाऊन दरवाजा बंद केला. मी पण माझ्या खोलीत आले आणि बेडवर पडले. पण त्या रात्री मी खूप अस्वस्थ राहिले. माझे मन पुन्हा पुन्हा या विचाराने घाबरत होते की जर मी वेळेवर पोहोचले नसते तर त्यांनी माझ्या नवऱ्याला काय केले असते कोणास ठाऊक. मी मान्य करत आहे की माझा नवरा माझ्याशी कधीही चांगला वागला नाही आणि त्याला जमेल तितके तो मला त्रास देण्याचा प्रयत्न करायचा. असं असूनही मला माहीत नाही का, पण मी त्याच्याशी चांगलंच वागत होते. मी त्याच्या आवडीचे जेवण बनवायचे, त्याला काही हवं नको ते बघायचे. मी त्याच्या पद्धतीने जीवन जगायला सुरुवात केली होती. आता माझ्या नवऱ्याच्या वागण्यातही काहीसा बदल होऊ लागला होता. आता तो शांत शांत राहू लागला. तो माझ्या खोलीत अजिबात यायचा नाही. एकदा मी किचनमध्ये होते तेव्हा रमेश किचनमध्ये आला. मला माहिती होते की त्याला यावेळी चहा पिण्याची सवय आहे म्हणून मी लगेच चहाची पतेली गॅसवर ठेवले, कारण त्याच्या न बोलता मला त्याच्या मनातले सर्व काही समजायचे. मला चहा बनवताना बघून तो म्हणाला की तू जा आणि आराम कर, मी स्वतः चहा बनवतो. मी म्हणाले, नाही, मी बनवते. असेही मला अजून किचन साफ करायचेच आहे.
मी हे बोलत असतानाच तो माझ्यासमोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला की स्वयंपाकघर सकाळीही स्वच्छ करता येईल, तू आधी आराम कर. इतक्या काळजीने तो पहिल्यांदाच माझ्यासोबत बोलला होता. सुरुवातीला तर तो माझ्यावर खूप अधिकार गाजवायचा. संपूर्ण स्वयंपाकघर आवरल्याशिवाय मला झोपू द्यायचा नाही. आता मला ही सवय झाली होती. मी म्हणाले, काही हरकत नाही, मी तुम्हाला चहा करून देते. पण त्याने नकार दिला. तो म्हणाला, जा आणि आराम कर, तू मला थोडी थकलेली दिसत आहेस. हे ऐकून मी आश्चर्याने त्याच्याकडे बघितले. हे खरे होते की काही दिवसांपासून मलाही थकल्यासारखे वाटत होते. सततच्या घरातील कामांमुळे थकव्याचा प्रभाव आता माझ्या चेहऱ्यावर दिसत होता. दुसरे म्हणजे मलाही माझ्या पतीच्या सहवासाची इच्छा होऊ लागली. तो कसाही असला तरी मला माझे आयुष्य त्याच्याबरोबर घालवायचे होते आणि खरे सांगायचे तर आता माझे मन त्याच्याशी पूर्णपणे जोडले गेले होते. लग्न होऊन बरेच दिवस उलटून गेले होते, पण त्याने मला आजवर स्पर्शही केला नव्हता. बायको होण्याच्या नात्याने माझी पण इच्छा होती की त्याने माझ्याजवळ यावे, मला ते प्रेम द्यावे ज्यावर माझा हक्क आहे. मी माझ्या खोलीत आले. काही वेळ तसेच पडून राहिले. मग माझ्या मनात विचार आला की मी माझ्या नवऱ्याला आज का विचारत नाही की तू मला कशाची शिक्षा देत आहेस, तू माझ्याजवळ का येत नाही? असं विचार करून मी उठून बसले. मला वाटलं त्याच्याशी बोलायला काय हरकत नाही, शेवटी तो माझा नवरा आहे. मी त्याला सांगणार नाही तर कोणाला सांगणार? मी खोलीतून बाहेर पडून नवऱ्याच्या खोलीत गेली तेव्हा समोरचे दृश्य पाहून मला आश्चर्याचा धक्काच बसला. माझ्या नवऱ्याच्या खोलीत एक छोटेसे मंदिर होते आणि तो तिथे देवासमोर हात जोडून उभा होता आणि रडत होता. मला समजत नव्हते की त्याला कशाचे दुःख होत होते आणि तो का रडत होता. मला बघताच लगेच त्याने त्याचे अश्रू पुसायला लागला. तो म्हणाला, तू इथे काय करायला आली आहेस? मी म्हणाले, तुम्ही का रडत होतात? माझ्या या प्रश्नावर तो म्हणाला की हा माझा आणि माझ्या देवाचा विषय आहे. त्याचे हे बोलणे ऐकून मला आश्चर्य वाटले की जर तो इतकाच मनापासून देवाला मानत होता तर मग तो माझ्याशी असा निर्दयी सारखा का वागतो? तो माझ्याशी जे काही वागला होता ते पूर्णपणे माणुसकीच्या पलीकडचेच होते. मला असे वाटायचे की त्याचा देवाशी काहीही संबंध नाही, नाहीतर तो एवढा दगड मनाचा झाला नसता. मला तिथे उभे असलेले बघून त्यांनी मला जायला सांगितले, पण मी त्याच्याजवळ आले आणि लगेच त्याला छातीशी घट्ट मिठी मारली. मी म्हणाले, तुम्ही माझ्यापासून दूर का राहतात? मला इतके जवळ पाहून त्याने लगेच मला स्वतःपासून वेगळे केले आणि तिथून निघून जा असे तो बोलू लागला. त्याच्या चेहऱ्यावरून मला असे वाटत होते की नक्कीच तो माझ्यापासून काहीतरी लपवत आहे.
मी म्हणाले की मी तुमची बायको आहे, तुम्ही तुमच्या समस्या मला सांगत का नाही? पती पत्नी एकमेकांची सुखदुःख वाटून घेतात. स्त्री पुरुष एकमेकांची उणीव भासू नये म्हणून देवाने जगातील पहिले नाते पती पत्नीचे बनवले आहे. म्हणून त्यांनी एकमेकांशी बोलून चांगले आणि आनंदी जीवन जगले पाहिजे. माझे म्हणणे ऐकून तो म्हणू लागला की स्त्रिया विश्वासाच्या लायक नाहीत. माझी खूप फसवणूक झाली आहे, म्हणून आज माझा कोणत्याही महिलेवर विश्वास नाही. मग तो पुढे म्हणाला की मी फक्त 9 वर्षाचा होतो तेव्हा माझी आई एका अनोळखी व्यक्तीसोबत पळून गेली, फक्त माझे वडील देखणे नव्हते म्हणून. माझी बहीण माझ्यापेक्षा मोठी होती. आम्ही लहान असतानाच माझे वडील हे जग सोडून गेलेत. मग मी हळूहळू माझ्या वडिलांचे दुकान सांभाळले आणि माझ्या बहिणीने घर सांभाळले. तिचं लग्नाचं वय झालं होतं म्हणून मी पण तिच्यासाठी नात्याचा शोध घेत होतो. तेव्हाच एका दिवशी मी दुकानावरून घरी आलो तेव्हा मला बहिणीच्या खोलीतून हसण्याचे बोलण्याचे आवाज येत होते. परिसरातल्या एका आवारा मुलासोबत ती पाप करत होती. ते दोघंही त्यावेळी खूप लाजिरवाण्या अवस्थेत होते आणि हे बघून मला वाटले की स्त्रिया अशाच असतात. त्यावेळी मला इतका राग आला की मी माझ्या बहिणीला मारहाण केली आणि तिला घरातून हाकलून दिले आणि ती त्याच मुलासोबत निघून गेली. माझ्या आयुष्यात घडलेल्या त्या मागच्या आठवणीवरून मला स्त्रियांचा तिरस्कार वाटू लागला. त्यामुळे मीही इतके वर्ष लग्न केले नाही. पण नंतर लोकांनी मला टोमणे मारायला सुरुवात केली. ते म्हणाले की तुझ्याशी कोणतीही मुलगी लग्न करू शकत नाही, तुला त्यांची मुलगी कोणीही देणार नाही, कारण ज्याची आई बहीण पळून गेली त्याला त्यांची मुलगी कोण देणार? हे सगळं ऐकून मी अनाथ मुलीशी लग्न करायचं ठरवलं आणि अनाथ आश्रमात लग्न केलं. पण तुला बघताच मला माझ्या आई आणि बहिणीची कृती आठवू लागल्या. म्हणूनच मी तुझ्याकडून त्या गोष्टीचा बदला घ्यायला सुरुवात केली. त्या दिवशी चोर घरात घुसले. त्या दिवशी तुला माझ्यासाठी इतकं अस्वस्थ आणि रडताना बघून मला आश्चर्य वाटले की मी तुला ज्या पद्धतीने मारलं होतं, प्रत्येक दिवशी ज्या प्रकारे तुझ्यावर अत्याचार केला होता, तितक्याच वाईट पद्धतीने तू माझ्यासोबत वागायला हवा होतं. पण तू तर सर्व पैसे आणि दागिने त्या चोरांना the less आणि माझ्यासाठी रडत होतीस. आणि हे सर्व बघून माझे मन तुझ्यासाठी बदलू लागले. पण मला माझ्या वागण्याची लाज वाटत होती, त्यामुळे तुझ्याकडे यायची हिंमतच होत नव्हती. मी स्वतःला तुझ्या लायक समजत नाही, असे म्हणून तो रडू लागला. मी म्हणाले, माझ्या मनात तुझ्याबद्दल कोणताच द्वेष नाही आणि असला तरी तो तुम्ही आता संपवला आहे. रमेशच्या आईने आणि त्याच्या बहिणीने त्याच्यासोबत जे केले ते खूप चुकीचे होते आणि या सर्व गोष्टी कोणत्याही माणसाला सहन होणे शक्य नाही.
आम्ही रमेशजवळ गेले तर यावेळी त्याने मला स्वतःपासून दूर केले नाही. त्यांनीही मला त्यांच्या छातीशी घट्ट मिठी मारली. तर रात्री रमेशनेही मला माझे हक्क दिले होते आणि त्याच्या प्रेमाच्या पावसात भिजवले होते. आज मी माझे पती रमेशसोबत आनंदी जीवन जगत आहे. तर मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.